Bachchu Kadu आज Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. दादरच्या शिवतीर्थ या निवासस्थानी ही भेट होणार आहे. राज ठाकरेंनी छोट्या छोट्या पक्षांची मोट बांधण्याची तयारी दर्शवली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज Bachchu Kadu आणि Raj Thackeray यांची भेट होणार आहे. तर सध्या आपण बघतोय Bachchu Kadu आणि बाळा नांदगावकर यांची भेट झालेली आहे. शिवतीर्थ या निवासस्थानाबाहेरून ही दृश्य आपण बघतोय. महत्त्वाचे नेते सर्व मनसेचे इथे उपस्थित असणार आहेत. तसंच Bachchu Kadu हे देखील स्वतः दादरच्या शिवतीर्थ या निवासस्थानी पोहोचलेले पाहायला मिळत आहेत. ही महत्त्वाची भेट असणार आहे. आगामी महापालिका निवडणुका केवळ मुंबई, पुणे, नाशिक नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरात महापालिकांच्या निवडणुका आहेत. तसंच जिल्हा परिषदांच्या सुद्धा निवडणुका आणि त्या अनुषंगानं येत्या काळातल्या या निवडणुकांसाठी मोट बांधण्याची आणि छोट्या पक्षांना एकत्रित घेत ही मोट बांधण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय अधिक माहिती या भेटी संदर्भात?
या सगळ्या संदर्भात आपण बघतोय की छोट्या पक्षांना सोबत घ्या, त्यासोबतच जे आपल्यापासून दुरावले या सगळ्यांना सोबत घेण्यासंदर्भात Raj Thackeray यांनी 2 दिवसापूर्वी रंगशारदा येथे पार पडलेल्या मेळाव्यामध्ये सूचना दिल्या होत्या आणि याचसाठी आता आपण बघतोय की या सगळ्यात Raj Thackeray यांना भेटायला प्रहार जनशक्ती पक्षाचे Bachchu Kadu हे आले आहेत. माजी आमदार, माजी मंत्री राहिलेले आहेत. Raj Thackeray यांचा आणि Bachchu Kadu यांचा जवळचा संबंध राहिलेला आहे आणि या सगळ्या याच्यात आपण बघतोय की Bachchu Kadu आणि Raj Thackeray त्या काळात महानगरपालिका निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, त्यासाठी एकमेकांना हातात हात देतात का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. कारण आपण बघतोय की ही सध्या अगदीच प्राथमिक स्तरावरच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहे. राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवी नांदी येऊ शकते का याबाबतचा प्रयत्न या सगळ्याच्या माध्यमातून सुरू आहे. या आता आज नेमकी Raj Thackeray आणि Bachchu Kadu यांच्यामध्ये काय चर्चा होते हे बघणंही महत्वाचं ठरणार आहे. मात्र एकीकडे राज उद्धव यांची वाढती जवळीक, Raj Thackeray यांनी आपापसातले मतभेद दूर करा, त्यासोबतच जुन्या लोकांना सोबत घ्या असा दिलेला सल्ला आणि यातच आता जे काही छोटे पक्ष आहे, काही दिवसांपूर्वी आपण जर बघितलं तर शेकापच्या मेळाव्याला देखील Raj Thackeray यांनी हजेरी लावलेली होती. जयंत पाटील हे त्या मेळाव्याचं निमंत्रण देण्यासाठी शिवतीर्थावर दाखल झाले होते. आज Bachchu Kadu येतात, त्यामुळं ह्या सगळ्या छोट्या पक्षांची मोट बांधून महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी नवा प्रयोग करण्याचा प्रयत्न Raj Thackeray, Uddhav Thackeray यांचा आहे का, असं चित्र सध्या उभं राहिलेलं आहे.
नक्कीच, आणि प्रादेशिक पक्षांची मोट सुद्धा येत्या काळामध्ये महत्त्वाची ठरू शकते. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी अक्षय.